मुंबई पुणे आणि रायगड जास्त जा तपासो उर्वरित महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी पाऊस जादा आहे परंतु एकंदरीत सर्वच आम्ही सकाळपासून योजना करतोय त्यांना अलर्ट केलेला आहे अलर्ट नऊ राहण्याची शक्यता आली लोकांची मदत करण्याची शक्यता आली आहे पुण्यामध्ये भरत वाचल्यामध्ये डॅममध्ये पण लरपूर पाऊस पडला आणि कॅचमेंट एरियातून खूप पाऊस पडला माझ्या जवळपास दोनशे एम एम पाऊस फोट झाला ओळशीमध्ये एकशे सत्तर एम एक्ट पाऊस त्यामुळे धरण धरणामध्ये देखील पाऊस जादा आहे आणि कॅचमेंट एरिया त्याचा एकदम दुहेरी फटका बसलेला आहे आणि म्हणून पुण्यामध्ये जास्त पाणी सर्व परिसरामध्ये वाहून गेलेलं आहे आणि सर्व तिथं सर्वात आधी मी कलेक्टर पुणे म्युनिसिपल कमिशनर म्युनिसिपल कमिशनर पोलीस कमिशनर त्याचबरोबर एस डी आर एफ एन डी आर एफ यांना सूचना दिल्या तात्काळ आपण आणि लोकल ज्या आपल्या लोकल बॉडीज आहेत त्यांची जी यंत्रणा आहे फायर ब्रिगेड आहे या सर्व यंत्रणा काम कामखुक आहेत मी आर्मीला देखील अलर्ट राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत मेजर जनरल अनुराग वीज म्हणून आहेत त्यांनी मी आता ते पॉर्टला आहे अनुराग वीज मैदर पुण्यातील मी कर्नल संदीप यांनाही फोन केला होता आणि त्यांनाही सांगितलं की आर्मीच्या ज्या रेस्क्यू टीम आहे नेव्हीच्या ज्या रेस्क्यू टीम आहे एअरपोर्टच्या त्याही तैनात ठेवा आवश्यकता बसल्यास त्यांनाही मूळच करा आता आर्मी देखील मूळ करते आहे एखाद्या ठिकाणी कुठे लोक अडकले नाही असतील मग त्यांना एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता जर भासली तर ती तयारी त्या ठिकाणी केलेली आहे आणि सर्वजण रेडी आहेत आणि सगळ्यांनाच सर्व आरोग्य यंत्रणा असतील पोलीस यंत्रणा असतील आपली रेस्क्यू टीम आहे या सर्वांनी मिळून एक ॲज अ टीम टीमवर्क करा आणि या सर्व पुणेकरांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत करा आणि जे अगदी जिथे पूर परिस्थिती आहे तिथल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत त्यांचं पाणी फूड पॅकेट हे व्यवस्था राहण्याची व्यवस्था देखील करण्याच्या सूचना दिल्या शाळांना सुट्या आणि कार्यालयांना देखील मी सुट्या देण्याच्या सूचना केलेल्या आहेत एकंदरीत सर्व परिस्थितीवर मी लक्ष ठेवलं आहे सगळ्यांशी सातत्याने संपर्क साधतोय अधिकारी माझ्याबरोबर संपर्कामध्ये आहेत इथे मुंबईमध्ये देखील कंट्रोल रूममध्ये अजितदादा आहेत त्यांच्याशी संपर्क सुरू आहेत ती माहिती घेत आहे आणि एकंदर मुंबईमध्ये देखील आता आम्ही मुंबई महापालिकेच्या आयुक्तांशी बोलू तर जवळपास दो दोनशे बावीस पंप सुरू आहेत आणि आता एक अंधेरीचा सबवे तो पाण्यामुळे बंद आहे बाकी कुर्ला आणि घाटकोपरजवळ पाणी साचलं ते पाणी काढण्याचं काम सुरू आहे हे रेल्वे सुरू आहे बाकी वाहतूक सुरळीत सुरू आहे आणि सर्व प्रशासन अगदी आयुक्त सकट वरिष्ठ अधिकारी फील्डवर काम करत आहे आणि नक्कीच आता मुंबईमध्ये दे देखील बहुतेक वरे ऑरेंज अलर्ट आहे आणि त्यामुळे पुढचे तीन चार तास आणखी सावधगिरी बाळणे बाळगण्याची आवश्यकता आहे काळजी घेण्याची आवश्यकता आहे नागरिकाने देखील अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडावं अथवा सुरक्षितस्थळी राहावं अशा प्रकारचं देखील आव्हान आणि त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं अशी देखील विनंती मी नागरिकांना करतो शेवटी नागरिकांचा जीव आम्हाला महत्त्वाचा आहे आणि दृष्टीने जे जे काही करता येईल हे सर्व यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत रायगडमध्ये देखील जे काही कुंडलिका नदी आहे सावित्री नदी आहे आंबा नदी आहे याचा देखील पूर जो काय जी फ्लड लेवल आहे त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत आपले तिथले जिल्हाधिकारी त्यांनाही सांगितलं जिथं लँडस्लाईड होते त्या भागातल्या लोकांना देखील शिफ्ट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत एकंदरीत प्रशासन म्हणून सर्व अलर्ट मोडमध्ये कुठेही काही अनुचित प्रकार घडू नये आणि याची सर्व काळजी घेत आहेत आणि जिथं जिथं नागरिकांना आवश्यक है तैयार बाबीन की मदद करने है सर हिंदी में भी जानना चाहेंगे मुंबई पुणे और रायगढ़ में जिस तरीके से बारिश हो रही है तो आपने भी अधिकारियों से बात की है हिदायत जारी की है क्या स्थिति है फिलहाल बारिश की पुना है? में बहुत ज्यादा परिस्थिति है अपूर परिस्थिति हुई है आ, लोगों के घर में पानी गया रोड पे पानी है पुना में खड़कवासला डैम में भी बारिश जोर से गिर रही है मावड़ में लगभग दो मिलीमीटर बारिश गिरा है मुड़से में वन सेवेंटी मिली बारिश गिरा है और कैचमेंट में भी बहुत बारिश गिर रहा है डैम में भी गिर रहा है इसके डबल वजह से ज़्यादा पानी हुआ है लेकिन वहाँ पर सभी लोग तैनात है मैं कलेक्टर दोनों म्यूनसिपल कमिश्नर दोनों पुलिस कमिश्नर सबको सूचना दी है एन को दिया है एन का टीम वहाँ काम कर रही है हालांकि एन डी से डिजास्टर मैनेजमेंट भी पूरी तरह काम कर रहा है और मैं आर्मी के आ, मेजर जनरल अनुराग विज इनसे भी बातचीत की हुई है कर्नल संदीप जी से बातचीत की है और उनको भी कहा है आपकी भी टीम अलर्ट रखो आवश्यकता अगर लगती है तो आपकी टीम मूँ करो अभी आर्मी भी मूव हो रही वहाँ पर रेस्क्यू के लिए और कोई ऐसे लोग जहाँ अटके हो तो उनको एयरलिफ्ट करने की आवश्यकता पड़ सकती है तो वहाँ एयरलिफ्ट की भी तैयारी उन्होंने की हुई है इसलिए पूरी तरह से प्रशासन आ, अलर्ट मोड पर है अलर्ट है लोगों से भी मैं अपील करूंगा जहाँ जहाँ लोग फ्लड की पोजीशन है वहाँ से सुरक्षित जगह पर प्रशासन उनको शिफ्ट कर रहा है उसमें उन्होंने सहयोग करना चाहिए और प्रशासन को भी मैंने कहा है उनके भोजन की पीने के पानी की व्यवस्था पूरी तरह की जाए और उनको कोई असुविधा ना हो इसका ध्यान रखे ऐसे सूचना मैंने दी है और उस पर काम चल रहा है मैं बारीकी से भी इसके ऊपर ध्यान मेरा है मुंबई मुंबई में भी मुंबई पुलिस मुंबई म्यूनिसपल कमिश्नर से मैंने कहा है अभी उससे बातचीत की है तो मुंबई में भी ऑरेंज अलर्ट अभी लगभग डिक्लेयर हुआ है और अगले तीन घंटे में थोड़ी सावधानी बरतने की आवश्यकता है यहाँ पर 222 पंप काम कर रहे पानी खींचने के लिए कुरला और घाटकों पर ट्रैक पर पानी है वो पानी निकालने का काम शुरू है आ, ये अंधेरी का सभ्य बंद है उसको भी पानी निकालने का काम शुरू है और आ, सब यातायात शुरू है रेलवे शुरू है लेकिन सावधानी बरतने की आवश्यकता है मैं मुंबई करो से भी अपील करूँगा स्कूल को तो छुट्टी है अगर आवश्यकता ना हो तो घर में रहिए सुरक्षित जगह पर रहिए इतनी आ, इतना